गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना.
आणि गाईज आता बरेच दिवसांच्या ब्लॉगची सुरुवात करतो. बघा कुर्ता बिर्ता घेतलेला हा मस्त, आणि फोन बिन आपण जरा चांगला क्वालिटी वाढवलेली आहे, क्वालिटी आपल्या ब्लॉगची. तर हम्म, तुम्हाला वाटत असेल हे ब्लॉग का बनवतो मी, कारण की आमचे जय भाईचा साखरपुडा आज. जय भाई तुम्हाला मा- बोला कसं वाटतं तुम्हाला आज नवरा झाल्याबद्दल?
तर कसं वाटणार?
भीती आहे का मनामध्ये?
भीती तर काही नाही.
भीतीचा कारभार. जय यांचा आज साखरपुडा भाई, आणि आता थोड्याच वेळेला निघून आहो वाजत गाजत.
हा.
ह्यो भाऊ बघा त्यांचा,
बाहेर काढायचे फोटो.
आणि हे बघा कसा बाबू.
काय काय
हा, आई बी रेडी झाले. आज तुमच्या भावाचा साखरपुडा, तुम्हाला कसं वाटतंय?
कसं नाही, मामाच्या आधी साखरपुडा केला भाच्याने. काय बोल, मग असू दे, तरी मामाच्या आधीच केला ना.
तो मोठा आहे मामा, लहान लहान मामा आहेत. मग गट्टू मामाचा पण घराला बस होता.
मग करा.
तुम्हाला कसं वाटतंय आज तुमच्या भावाचा साखरपुडा?
मला खूप भारी वाटतंय. मेकअप गेली तरी चालेल, पण नाचाचा.
पण तुम्ही जरा जास्तच मेकअप लावले.
नाही नाही, मा- जास्त मेकअप नाही. ती आता सेट व्हायला थोडासा टाइम लागल.
अच्छा, आणि तुमची जाईट झाले. कसं वाटतं आता बेंड बीड वाजायला लागले तर जरा माहोल झालेला आहे या ठिकाणी. नवरा तिकडे जाम लांब गेले फोटो काढायला.
रामदेव.
बरोबर बरोबर बरोबर, फुल व्हाईट अँड व्हाईट तसाच असतो तो. बोला किंग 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 किंगचे बरोबर झाले. जय भाईचा ग साखरपुडा. नाचील ना? नाचील नाचील येऊ नाचल. चला काय आता बेंड वाजायचं थोडं बंद झालं आणि थोडे टायमान आता निघू.
दोन्ही पण
जुनी ड्रेस यायची तर.
मग
अरे हे सौरभनी घेतलं म्हणून पण चांगला नाही, चांगला नाही वाटत माझ्या आज आता ना काय यार तू एकदम वाईट वाईट.
एकदम छान छान छान, मस्त. अरे मस्त वाटतं.
आज आता ना किंग वाटतं, किंग किंग आज आता ना.
किंग पॅन्ट बघा ना, पॅन्ट
पॅन्ट आता काय मस्त आहे.
बघितलं कपडे हात लावला पॅन्टला.
गावात कपडा ना ना एकदम सिल्की आहे, म्हणजे तुला ताराच व्हायला नको काही. King king. तर आता थोड्याच टायमान निघू. जय भाईचा साखरपुडा. ॲक्च्युली जयचा तुम्हाला सांगतो मी, जय माझा भाचाच आहे.
जय भाचाच आहे. आणि मग आता वाजत गाजत मस्त नाचत नाचत निघू, मज्जा. आता सगळी जमल्यान, चलो मजा आहे का. आणि हां, जय माझा का बोलतात त्याला भाचाच आणि का बोलतात शालेंचा मित्र, पहिली ते दहावीचा, मग असा किंग म्हणायला लागतंय ना रे. चलो. ए आणि नाचतान आता नव नवरा निघल आणि जय भाऊ निघालेले आहेत आणि त्याच्याबरोबर करवले पण निघालेले आहेत. काही निघलं आणि नाचतान मजा. ये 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 उचल उचल ये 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 ए फुल पब्लिक मारली. ए ये अंडा आलाच. आ आ घे. आणि आता जाम जण नाचायला आली इथून आवरी बाई. आणि काही आता आम्ही वडाखाली पोहोचलो आणि फुल जल्लोष चालू आहे. नाचतात. आणि मग आता इथल्या डायरेक्ट निघू कटई गाव. पब्लिक बघा. किंग किरण जय पाटील यांचा आज साखरपुडा आहे, त्याबद्दल दोन शब्द तुम्ही बोलाल का?
इकडे फोटो काढूया. आमचा भाऊ आता असं काय बोलत होता ते माहित नाही, तुम्हाला सांगतो नंतर.
काय काय बघितलेलं आहे.
हा.
आता तुझं लग्न मोडलं जाईल पद्धतशीर.
नाही भाऊ, आमचा
असं नाही टाकणार.
बा आमचा भाऊ लई चांगला आहे भाऊ.
हा ही गाडी अक्षराची आहे. अक्षय मालीचा इंटरव्ह्यू घेऊ.
काय बोलाल सध्याची परिस्थिती?
आमच्या भाच्याचं लग्न आहे आणि आम्ही खूप आनंदित आहेत.
हा उत्सव आहे बोलतो आज, आणि तिकडे जाऊन पण खूप नाचायचं आपल्याला जोराजोरात.
उत्सव आहे आज बोपन गावात. येस, तिकडे भाऊ नाचायचं आहे.
काय बोलाल तुम्ही?
आमच्या भाच्याचा साखरपुडा आहे.
तेच या हाय या हो हो म्हातारे.
या म्हातारे आहेत. या आजीबाई.
सुनबाई येणार आहे, सुनबाई.
आणि आता निघू चला
आमची पण सुनबाई.
चला निघू जोरात.
चला चला, ट्रॅफिक झाले थोडी, पण चला चला मग निघायचं का?
चला चला.
निघूया. आणि तू माझ्या मित्राला फोन कर, तो त्याला सांग फोन करून.
हो हो चालेल चालेल चालेल. स्वप्नील म्हात्रेला फोन करतो.
हा.
चला निघा निघा चला. गाडी बघा एकदम अशी पुष्पगुच्छांनी सजलेली आहे आणि निघू चला डायरेक्ट कटई गाव. कुठे निघले तुम्ही?
साखरपुड्याला भाच्याच्या.
वा, पहिला पहिली पोर बघली ती बीएमडब्ल्यू उतरून रिक्षान चालले, तिला उलटे येतात जान्हवी.
हा हा हा.
आणि आता इथं पोहोचले होता राडा. ये ये मेन आहेत का या मेन. <laughs> तिथं गेल्यावर दोन शब्द बोलाल का?
नको नको.
नको बोलता लास्ट. अरे ही ताई कधी आले?
मागा थांब तू.
सॉरी. आणि पहिला माणूस आहे हो तो बीएमडब्ल्यू मधून उतरून रिक्षात बसत. <laughs> आणि मोठा महासमारंभ भरलेला आहे आणि साठले इथं जरा पब्लिक. आणि आता नेक्स्ट माझ्या ब्लॉग मध्ये बोलून बोलून जयचा लगीन केला, आता नेक्स्ट आमचा दादा आहे हो, जालिम दादा, त्याचा लगीन करायचा. फोटो करता फोटो करता तुझा याचा लगीन करायचा. कोणी पण पोर असेल, फक्त व्हेजिटेरियन पाहिजे, करून टाकू. कोणी बी नाही संगीत. <laughs> बघा कसा बाई पासून बाकी अजून बेंडवालं. ये ये घे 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 घे. ए कॅमेरा पकड ना, मी ना असता.
तेजस ठाकूर स्वतः भेटले, त्यांचा पण करायचा आहे पुढच्या वर्षी. रेडी आहात का तुम्ही बंदुकी घेऊन लग्न? जयचा पण असंच ब्लॉग मध्ये बोलून बोलून करून टाकला.
अरे बघून ठेवले सगळा.
बघून ठेवले हीच टाकता पहिले इंट्रोला.
हर्षद असे ना मला
तुम्ही बघून ठेवले, सॉरी तुझा दिले ना
मला नको त्यांनी करून बी ठेवले.
गाईज बघा आता आम्ही पोहोचले आहोत. मंडपाची शोभा विभा बघा असं एक नंबर आहे ना. यो नववर देवाचा होता बापूस बघा पूर्ण भरला, एकदम पाठी बसले, जाम गरम होतं, पुरा भरले. लांब लांब पर्यंत मजाच मजा. कसं वाटतं तुम्हाला?
महागणपते नमः नमस्कारां समर्पयामि.
एकदम मस्त
गरम लय होतं ना, पण
कलशघण्टा शङ्खपूजनं गंगे च यमुने
होतो, पण तरी पण मज्जा पण वाटते.
ऍडजस्ट होते.
चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु
बहिणीच्या मुलाचा पहिला साखरपुडा आहे मग.
हा पहिले बहिणीचा, हा
कावेरी जलेस्मिनं सन्नधि करू गंगा
मोठ्या बहिणीच्या मुलाचा आहे,
रास जण आहेत पण ते पहिला आहे ना म्हणून
प्रार्थनामहं करिष्ये. अपवित्रं
पहिला आहे ना म्हणून.
जोरान.
पवित्रो वा सर्वावस्थागतं विवा यस्मरेत पुण्डरीकाक्षं सभायाभ्यन्तर
आणि यो बहिणीचा मुलगा. काही टेन्शन बिन्शन आहे का तुला काही वरती जायचा?
मला टेन्शन नाही कसला.
शुचिः सर्वे स्थलानि शुचिवत अस्तु शुचिवत दीपपूजनं चंद्रमा
त्यांना टेन्शन वर तो रे.
त्यांना सांग ब्लॉगवाल्यांना जमला ना तो शोधतील.
मनसो जात चक्षु सूर्यो जायत श्रोत्राद्वायुज
अरे
कचोरी नाही का डोकं
प्राणजमुखादग्निर्जायत. नमस्करोमि. जपाकुसुम संकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरि सर्वपापग्रहणतोऽस्मि दिवाकरं.
या थोडं ते
सवित्र सूर्यनारायण नमः.
भरल्या बस बस
आसरत्तब्रह्मे नमः. घण्टिकाय नमः. शृङ्गाय नमः.
बस
सर्वपूजारादि गन्धपुष्पाणि समर्पयामि.
बीएमडब्ल्यू वाले
अनेन कृतपूर्वाराधनेन देवी देवता प्रियता महागणपति
चांगली चांगलं त्यांना
हे सांगत होता हर्षलला बोलव बोलते.
स्मरणं च करिष्ये. ॐ विश्वभूतानि त्रिपादस्यावृतं देवी गणेशाय नमः. पाद्योपाद्यमस्तु च अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्तरेण आचमनीयं
बघा तुमचा पण होल ना साखरपुडा तवा असा बघ असा हात जोडून राहायला लागतं.
गणेशाचं ध्यान करा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कविना उपवस्तमं ज्येष्ठराज्यं ब्रह्मणा ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोति विश्वेधिसादनं.
आता काय जयला जयला जिंदगीभर हातात जोडून राहायचा ना. आता पहिली विकेट पडली भाचांमधून, पहिली विकेट, नंतर भाचीची आहेत बरेच जण आहेत.
महागणपतये नमः. नमस्कारां समर्पयामि.
तुमच्या माम्या घेऊन या म्हणजे मला लग्नाला.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो मंगलं पुण्डरीकाक्षो मंगलाय तनोहरे.
आणि एक दुसऱ्याचे रिंग घालतात. आता इथून क्लिअर शॉट नाही आपल्याजवळ, समोर.
इकडे हात लावा अंगठीला. आई इथे बघा, अंगठीला हात लाव ना. अंगठी हात असं कर.
लागलेलं पेढा बरोबर
फक्त ऍक्शन, फक्त ऍक्शन. हा हा इकडे पकडून ठेवा बा, असं पकडून ठेव, फक्त असं पकडून ठेव. ओके, इथे बघ, तशीच सेम ऍक्शन कर. आई बघ समोर,
जयनी भरवताना मिस केला. जयच्या बघा भाई पाया. आणि आता सगळं महागडे गिफ्ट या चालू झाला.
हा समोर, इकडे जवळ ये.
जागला फ्रूट दुबईवरनं एक्सपोर्ट केले, इम्पोर्ट केले.
लवकर इथे समोर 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 भाऊ, समोर बघ.
हा.
फक्त फोटो कॅमेऱ्यांकडेच बघ. इकडे बघ, इकडे बघ. Yes, ready, smile.
Open करा.
काय तुझी पॅकिंग आहे.
माझा मोबाईल. सीधा सीधा कर.
आणि आता दिलेला आहे. कुठला फोन आहे काय माहित नाही, आता ओपनिंग करायला लागेल इथंच.
वहिनी फायनली खुश झाल्या.
आता बरं वाटलं वहिनीला जरा.
दिले दिले सिक्स्टीन आहे भाई, पहिले डमी दिलेलं.
हा, एक मिनिट.
आणि अशा प्रकारे जयचा वाटोला गेलेला आहे मी. ये जय लावून दिला कसं तरी केलेलं आहे. जयचा मामा बघा.
आजोबा दाखव.
सिद्धे आणि मी जरा बसले आता जेवायला. गुलाबजामुन बघू शकता, अजून भाकरी आहेत.
कुठे गुलाबजाम दिसला रे बाबू
हा ठीक आहे. कसं वाटतं तुला भाकरी? भाकरी खा ना जरा.
आणि गुलाबजाम ना भाकरीच आहे.
गुलाबजाम ये ना, तुला बी देता. आता आम्ही तुम्हाला क वडतं ते सांगूच ना पुढं.
हो बरोबर.
नक्कीच. तर भाकरी आणि गुलाबजाम काहीच त्याच्या भावाचं जमले, आता याचा जमवायचा बाकी आहे.
आजी आजी आजी.
त्याचा बोलून बोलून कसं तरी आपण केला, आता याचा याला चांगली बोलून.
आता तुमची कोणची असेल मेवणी बिवणी साडू बिडू बनवून टाका लगेच.
<laughs> आणि भाकरी गुलाबजामुन या काही समजलं नाही मला.
मग यो कॉम्बिनेशनच मला समजत नाही.
<laughs> आणि त्या बघा बनशी
त्या हे सगळे भाकरीच्या का गुलाबजाम?
असं काहीतरी आहे. आता जवरा येईल, नवरी पण जेवणावर आलेले आहेत आणि आम्ही सगळं बसले बाबा. बोला सिद्ध्या. हा सिद्ध्या मेन
आता नवरा आले, आता सर्व वाढायला पण घेतले मटण. आमची बाय मंगलाबाई, नवरदेवाची आई, नवरदेवाचे डॅड आणि हे आजोबा.
गेला बाय आणि यो नवरदेवाचा पप्पा गुलाबजामुन is main. आजोबा, ही सासू, सासू मावशी, सॉरी मावशी.
हर्षल मालीला अन्याय एवढे मोठे माणसावर केले, त्याला कोणावर केले त्याला नंतर समजेल. ही शिक्षा तुला कधीतरी पोचणार.
बघूया आता कसं काय तो. चला भरवा भरवा.
थांब ना जरा, का ते जमते तिला भरवा.
जरा मोठा घास.
हा
अरे इकडे वर डोका इथे.
मुंडीचा मोठाच काय
अरे मोठा ये जरा काय तुझे.
अजून किती मोठा जाव
नाही नाही बरोबर.
बरोबर बरोबर.
फक्त तोंडाचं ए नको
अमर
यो दे बाबा.
ते भरू
भरवते घास लागला ते घास लागेल ना.
देव देतो भाई.
नाही ना घास लागणार घे सुरू.
अजून दे. नाही तर तू का
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
आता का या आहेत
टाळ्या वाजवायला.
काढ तू काढ व्हिडिओ.
आल्या बाजूला पेरा खावला.
पेऱ्यासारखा डबका खावला.
आले माझा बाबू.
वहिनींनी तर रस्ता घेतले डाळीचा, डब्बा बिब्बा काहीच घेतला नाही.
डबका तर द्या.
गप्पा नाही घेतला
नली बघून द्या ना त्यांना, नली नली दे त्यांना बघून. सिद्ध्या का कसं काय टेस्ट सांगा जरा.
टेस्ट खूप छान आहे.
जरा एक घास घेऊन जरा त्याचा हे द्या थोडा.
ते पण दाखवतो तुम्हाला.
डाळ घेऊन बोलू ना तो.
मटण आहे, हा मटण घेतला आणि आणि माझ्या इथनं डाळ घेतली.
हा हा पूर्ण आगरी पद्धती, आगरी मसाल्यांमध्ये झालेली आहे ना.
हो, खूप छान बनलाय, खूप छान बनलाय जेवण.
आणि मी पण घेतलं इकडे खातोय.
यादा बी करायचा सांग.
यादा बी करायचा, यादा बी जमवून टाकू, टेन्शन नाही. अंकलचा नाही.
काय बघू शकता तुम्ही हर्षल माली जेवायला बसले.
घ्या घ्या घ्या. बघा, हे डाल मुंडे असतं.
तो आता डबका खाते.
हे खातोय?
नवरदेवी बघ कशी बघतोय.
ह्यो पहिले बी जेवला ना, त्याला माहित आहे नवऱ्याच्या जवळ चांगली सोय असते, तो परत इथं
मुंडीचा मुंडीचा पीस खायला, आता मटणाचा पीस खाते.
तेव्हा त्याला मटण नाही भेटला ना रे.
जेवायला आला ना. तो कॉम्बिनेशन दाखवत होता मटणाच्या बरोबर गुलाबजाम.
गुलाबजामुन खपवला यांनी. बस बस. गाईस चार वाजले आणि आता आपण निघूया घर परतीचा प्रवास, घरा निघायचा. चला बघा असली मोठी फॅमिली आहे. आता नाचाचा फुल दबाके, थोडा इथं जरा नाचू आणि मग जरा गाईस आता निघू. नाचाची जोर घेतली, आता आपण पण नाचू.
किती पैसे मागतात?
वीस वीस ट्वेंटी.
वीस हजार, वीस हजार, वीस हजार.
वीस पाच हजार वीस हजार.
जीत. अरे क विकायला लागेल आपल्याला. वीस हजार, वीस हजार, वीस हजार. बस दमले. अरे ये बाबा, पोरीना द्यायचे वयान, तू पोरांना देत. हे तुमचा फोटो करता एवढं किती मागतात?
ए जय, किती सांगतात? पाच हजार म्हणा दे, आठशे बुटा आणून देता नवीन तुला.
वीस. <laughs> आपलं भाऊच डेंजर आहेत ना.
चारच दे म्हणा.
तर अक्षदा एकशे एक भाऊच भेटल्यान. सांगते जायला पाच हजार म्हणा ते आठशे वाले तुला मोठा आणून देता.
ए मनीष,
हा पैसा निरसंग ये
मनीष
ये
राहू दे, राहू दे.
दोन.
किती आहेत, किती आहेत, किती आहेत?
ए जय, अरे बाबा दे की. हा मग बस, याने दिलं असतील तेवढे झाड. Shoes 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 shoes. अरे बाबा शगुन समजून घ्या ना. किती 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 पाहिजे तुम्हाला?
आम्ही पंधरावर दहा दहावर आलो.
ना तो किती देतात
पाच हजार.
तुम्ही? किती देणार? ए ए त्याला बायकोच्या वर पण नाचवा भाई. उचलायला लागेल भाई, उचलायला लागेल भाई, उचलील. ए उचले उचले उचले. ए <laughs> हा. भाई त्याला असं का चालवले?
येत येत दिवी. चलो चलो आगे चलो. ए
मी काहीच बोलत
जयचा आहे ना साखरपुडा झाले आता जाम असले असतो, आता त्याचा उलटे दिवस आहे.
काय बोलणार? <laughs> आता उलटी गिनती चालू. तर गाईस
एंड करताना त्याला घे, त्याच्या साखरपुड्यामध्ये भेटू.
तुम्ही तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग नक्कीच शेअर करा.
आता त्याचा तर कसं तरी केला,
आता काही सबस्क्राईबची गरज नाही, आता मामा सणा आमचे भरपूर पैसा येणार आहे.
हा टेन्शन <laughs>
सबस्क्राईब नाही केला तरी चालेल, फक्त व्हिडिओ बघा आमची.
याच्यासाठी पण मुलगी बघा.
हा याच्यासाठी मी मुलगी कोणी, हा कोणची मेवणी तर मेवणी कोणची ओळखीची असेल तर पोरी द्या याला, एकच द्या, पोरी बघाय नको.
ना माझ्या असेल कोणची मेवणी बिवणी साडू बिडू लगेच बनवून टाका. एक नाही दोन नको, दोन एकच बस.
दोन एक एक बघ आता क्लॅपिंग करा आता.
पहिले एक समलू.
मग
लोक काही
हा
दुसरीचा विचार करू.
पण लोक सांगतान पेऊन पडते, म्हणून तुम्ही जरा
दारू पिणे
म्हणून आम्ही गटरा बंद केली सगळी.
अशी काहीच नाही, याच्या रक्तान जरी दारू भेटली ना, हा
हा
टेस्ट करा तुम्ही
इथल्या
तरी परत न्या तुमची पोर,
तरी सगळे पैसे जाऊ
नाही नाही यो दारू बिरू काही नाही ती.
खर्च तुमचा आम्ही देऊन टाकू.
चला ॲज ऑलवेज शुक्राना अलविदा आणि बाय, टेक केअर.
चला.
साखरपुड्याला आल्याबद्दल thank you, bye bye.
Jatin का बोलला?
Subscribe करायला विसरू नको.